जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat.
नमस्कार. शिरोळच्या दत्त साखर कारखाना निवडणुकीच्या निमित्तानं दत्त उद्योग समूहाचे चेअरमन गणपतराव दादा पाटील हे शिरोळ तालुक्यातील उदगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये संवाद दौरा सुरू केला असून या संवाद दौऱ्यानिमित्त यावेळी अर्जुनवाडचे माजी सरपंच व हनुमान विकास सेवा संस्थेचे माजी चेअरमन नंदकुमार पाटील सभासदांना आव्हान करताना व विरोधकांना आव्हान करताना काय म्हणाले ते आपण पाहूया.
सगळ्यांची व्यवस्था चांगली आहे. तर आमचं अर्जुनवाडकरांचं दादा असं मत आहे की दत्त कारखान्याची निवडणूकच लागू नये आणि विनाकारण खर्चाचा बोजा पडू नये. त्याच्या बदल्यात आम्हाला तुम्ही आणि 10-20 रुपये दर वाढवून देशील. तर माझी विरोधी पॅनलला सुद्धा असं आव्हान आहे की त्यांनी अजिबात निवडणुकीच्या भानगडीत, दत्त कारखान्याच्या निवडणुकीच्या भानगडीत पडू नका. बऱ्याच संस्था बंद पडल्यात, भ्रष्टाचार झाला, अमुक झाले, तमुक झालं, तिथं जावा आणि खेळा ना निवडणुका. तिथं चांगल्या चाललेल्या बैलगाडीत बसण्यात काय हौस आहे तुम्हाला? कशासाठी निवडणूक लागताय? काय चुकीचं आहे? काय काटापार आहे? हाय काय काय तिथं काय करतात किंवा काय बाबा सभासदाने एखादी वस्तू मांडायला गेली दादांच्याकडे आणि दादाने ऐकून घेतलं नाही किंवा गुंड अंगावर सोडले किंवा दंगा धोपा दादागिरी काय केली काय, तर सर्व विरोधकांना माझं आव्हान आहे, मतदारांना तर असेलच पण विरोधकांना माझी एक कळकळीची विनंती आहे, चांगले चाललेल्या संस्थेत निवडणुका लावून तुम्ही काय या संस्थेचा खेळ मोडायचा पडला पद्धत बंद करा आणि दत्त कारखान्यासारख्या चांगल्या सुस्थितीतल्या कारखान्याची निवडणूक बिनविरोध व्हावी ही आमच्या समस्त अर्जुनवाडकरांची इच्छा आहे. एवढं बोलतो. आणि जर निवडणूक लागली तर दादा मताची तुम्ही काळजी करायची नाही, पेटी बाजूला ठेवायला येत असली तर ठेवा आणि मोजून घ्या आमची, त्यात काय अडचण येणार नाही. पण निवडणूक लागू नये ही माझी इच्छा आहे. एवढं बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.